आपेगाव सर्कलमधील नवगाव तुळजापूर येथील गोदापात्रातील वाळू साठ्यावर मोठी कारवाई. पैठण तालुक्यातील गोदापात्रातून मागील काही महिन्यापासून अवैधरित्या वाळू उत्खनन होत असल्याच्या तक्रारी पर्यावरणप्रेमी नागरिकांनी शासन दरबारी केलेल्या आहेत. तसेच स्थानिक वर्तमानपत्रातूनही अवघ्या वाळूविषयी मोठ्या प्रमाणात याविषयी बातम्या छापून आल्या, परंतु वाळू चोरांशी असलेल्या छुप्या दोस्तान्यामुळे स्थानिक प्रशासनाकडून याची साधी दखल घेतली जात नव्हती. परंतु तालुक्यातील नागरिकांकडून महसूल विभागातील काही अधिकारी व कर्मचारीची या वाळू चोरांना सहकार्य करत असल्याचा बातम्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मिळाल्याने तसेच काही बोटावर मोजण्या इतक्या अधिकाऱ्यामुळे महसूल प्रशासनातील इतर कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचे नाव बदनाम व्हायला लागल्याने उपविभागीय अधिकारी नीलम बापना मॅडम पैठण फुलंब्री यांनी तालुक्यातील वाळू चोरी रोखण्यासाठी धाडसी पाऊल उचलत गोदा गोदा तीरावरील वाळूपट्ट्यात कारवाई करण्याचे आदेश संबंधित तलाठी मंडळ अधिकारी यांना काढले आहेत. याच अनुषंगाने आपेगाव सर्कलमधील तुळजापूर नवगाव येथील गोदापात्रातील वाळू साठ्यावर मंडळ अधिकारी चित्रा धाडेकर, वाहनचालक भरत धारकर व कोतवाल सोमनाथ कोले यांनी आपेगाव सर्कलमधील तुळजापूर येथील वाळू साठ्यावर मोठी कारवाई केली. परंतु त्यांना या ठिकाणी एकही गाडी सापडली नाही. परंतु गोदाकाठावर वाळू चोरांनी जमा केलेला वाळू साठा यावेळी जप्त करण्यात आला व तो तेथील माजी पोलीस पाटील यांच्या ताब्यात देण्यात आला. दुसऱ्या दिवशी दुपारी जप्त केलेला तो वाळू साठा खाजगी वाहने लावून तहसील कार्यालयाच्या आवारात आणून खाली करण्यात आला आहे. सदरील कार्यवाही होत असताना नवगाव सजाचे तलाठी हे कोठेही दिसले नव्हते. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.